उरलं सुरलं पुरलं तरी बास आहे, फारसं कुठं काय खास आहे. रात्रीच्या अंधारात हरवून जाते वाट, दिवसा मात्र उन्हाचा खूप त्रास आहे. उरलं सुरलं पुरलं तरी बास आहे. स्वप्ना बिपनांना माझ्या उधाण आलंय, पण मेहनतीला जरा गहाण ठेवलंय. परीक्षेस माझा कधीच नकार नाही, जमत नाही करणं अभ्यास आहे. उरलं सुरलं पुरलं तरी बास आहे. कितीही करून प्रयत्न वेळ मिळायचा नाही, जमला नाही तर सरळ खेळ खेळायचा नाही. ठरवले होते सारे मनाशी मी आज, पण मुहूर्त कृतीचा निघावयास आहे. उरलं सुरलं पुरलं तरी बास आहे. तुरुंगात माझ्या असा अडकलो मी, साखळ्यांनाही दागिना समजलो मी. खुणावती दार उघडे बाहेर निघाया, पण मलाच माझे बंधन येत रास आहे. उरलं सुरलं पुरलं तरी बास आहे.